नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे दुधनी या ठिकाणी 7390 रुपये प्रति क्विंटल. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर बाजारभाव आपल्यासाठी घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसामध्ये तूरच्या बाजारामध्ये मोठी वाढ होणार आहे. येत्या काही दिवसामध्ये कसे बाजारभाव असणार आहे, चला तर जाणून घेऊया. मुरुममध्ये गज्जर जातीची तूर जी आहे 6100 ते 6760 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुरुम या ठिकाणी आजचा तूर बाजारभाव 61 ते 68 रुपयापर्यंत प्रति किलोचा बाजारभाव आहे. त्यानंतर सोलापूरमध्ये लाल तूर 156 क्विंटल अवकाळी 6200 ते 7250 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केटमध्ये सरासरी दर 62 ते 72.5 रुपयापर्यंत सोलापूरचा आजचा तूर बाजारभावाची अपडेट. लातूर लाल तूर 480 क्विंटल अवकाळी 6100 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूरमधील तुरीचा सरासरी दर जो आहे 61 ते 72 रुपयापर्यंतचा आजचा तूर बाजारभाव आहे. अकोला लाल तूर 539 क्विंटल अवकाळी 6000 ते 7005 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर जो आहे 67.45 रुपये अकोला या ठिकाणचा आजचा तूरचा लेटेस्ट बाजारभावाची अपडेट आहे. अमरावतीमध्ये लाल तूर 747 क्विंटल अवकाळी 6800 ते 7025 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती येथील लाल तुरीचा सरासरी दर 68 ते 70.25 रुपये आपल्याला बाजारभाव पाहता येतो. आर्वीमध्ये लाल तूर 65 क्विंटल अवकाळी 5500 ते 6665 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आवरी येथील आजचा तूर बाजारभाव 55 ते 67 रुपये आर्वीचा लाल तुरीचा बाजारभावाचा अपडेट. त्याचप्रमाणे हिंगणघाट लाल तूर 291 क्विंटल अवकाळी 5500 ते 6891 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केट सरासरी दर 65 ते 69 रुपयापर्यंतचा हिंगणघाटचा आजचा तूर बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट. तसेच महाराष्ट्रातील मलकापूर या ठिकाणी लाल तूर 625 क्विंटल अवकाळी 5900 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर तूर मार्केट सरासरी दर जाय 59 ते 69 रुपये मलकापूर या ठिकाणचा आजचा तुरीचा बाजारभाव आहे. मंगळूर पीरमध्ये लाल तूर 108 क्विंटल अवकाळी 5950 ते 6500 रुपयापर्यंत मंगळूर पीर या ठिकाणचा आजचा तुरीचा बाजारभावाचा अपडेट आपल्याला बघता येईल. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी दुधनीमध्ये लाल तूर 570 क्विंटल अवकाळी 5200 ते 7400 रुपये सर्वाधिक दर महाराष्ट्रातील आजचा दुधनी या ठिकाणी 52 ते 74 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट पाहता येते. करमाळा पांढरा तूर जो आहे 243 क्विंटल अवकाळी 6100 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. करमाळा येथील आजचा तुरीचा लेटेस्ट अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.